दिंडोरी तालुक्यात पालखेड डावा कालव्यात युवक बुडाला. दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणातून पालखेड डावा कालव्यात पिण्याच्या पाण्यासाठी एक जूनपासून आवर्तन सोडण्यात आले आहे. या कालव्याच्या पाण्यात नाशिक येथील एक युवक पोहताना बुडाला असून सदर युवकाला शोधण्याचे शोधकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. हेमंत गोरक्षनाथ कडलक, राहणार सातपूर, नाशिक असे या युवकाचे नाव आहे. सदर युवक जोपूड येथील त्यांच्या नातेवाईकांकडे आला होता. दुपारच्या सुमारास हा युवक पालखेड डावा कालवा जोपूड हद्दीत पोहण्यासाठी गेला असता त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या साथीदाराने गोरक्षनाथला पाण्यात बुडताना पाहून आरडाओरड सुरू केला, परंतु पाण्याचा वेग जास्त असल्याने सदर युवक सापडू शकला नाही. आज सकाळपासूनच चांदोरी येथील आपत्ती व्यवस्थापन पथक सदर युवकाचा शोध घेत आहे. सदर परिस्थितीवर स्थानिक प्रशासन, तलाठी तसेच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या आदेशानुसार वणी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी लक्ष वेधून आहेत. नाशिक तेज डिजिटलसाठी अमोल भालेराव, दिंडोरी.